नमस्कार, SN न्यूजमधील आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया आजची विशेष बातमी. तिवसा तालुक्यातील शिवणगाव फत्तेपूर येथे सलग 2 महिन्यापासून सदृश्य भूकंपासारखे धक्के जाणवले. याबाबत भूगर्भ परीक्षणाची माहिती गावकरी मंडळींना देण्याकरिता परीक्षण शास्त्रज्ञ म्हणून आले. तसेच तिवसा तालुक्यातील समस्त शासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधी तसेच गावकरी मंडळी उपस्थित होती. या भूगर्भ परीक्षणाच्या घटनेची माहितीकरिता उपस्थित श्रीनिवास औंधकर, संचालक, MGM APJ Abdul Kalam खगोल अंतराळ विज्ञान केंद्र, छत्रपती संभाजीनगर यांच्या उपस्थितीमध्ये सदृश्य भूकंपासारखे धक्क्याबाबत प्रास्ताविक करून प्राथमिक माहिती दिली. यामध्ये समस्त शिवणगाव फत्तेपूर ग्रामस्थ उपस्थित होते.
मी श्रीनिवास औंधकर, संचालक, MGM APJ Abdul Kalam खगोल अंतराळ विज्ञान केंद्र, संभाजीनगर. आणि आज मी इथं शिवणगाव आणि शिरसगाव, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती इथं आलो होतो. आदरणीय तहसीलदार सर श्री मयूर कसे सर यांनी आमंत्रित केलं होतं. या भागामध्ये गेल्या काही दिवसापासून जो मायक्रो भूकंप किंवा अतिशय सूक्ष्म भूकंप जे होत आहेत, त्याच्यामध्ये नागरिकांमध्ये जी भीती आहे हे कमी करण्याकरता या ठिकाणी मी आलो होतो. आणि प्रशासनाकडून बोलून घेतल्यानंतर मी आज या ठिकाणी सादरीकरण देऊन नागरिकांच्या ज्या काही शंका होत्या त्या प्रश्नोत्तराद्वारे मी पूर्ण केलेल्या आहेत. नागरिकांनी घाबरून जाऊ नये. अतिशय सूक्ष्म ही धक्के आहेत. पाण्याची पातळी आपल्या भागात यावर्षी जो पाऊस झालेला आहे ते तीव्रता वाढल्यामुळं ही सगळ्या घटना होत आहे, असा प्राथमिक आपल्याला अंदाज व्यक्त करता येऊ शकतो. ह्यामुळं होणारी धक्का काही तीव्रता जी आहे ही काही खूप मोठी वाढणार नाही आहे. त्यामुळं नागरिकांनी घाबरून जाऊ नये. या ठिकाणी आवाहन करतो की या सगळ्या याच्यामध्ये सहकार्य सगळ्यांचं एकमेकांसोबत असलं पाहिजे आणि या ठिकाणी मायक्रो भूकंपाच्या पलीकडं काही होणार नाही हे निश्चित. माझं जे केंद्र आहे हे भूकंपावर देखील काम करतं, हवामानावर देखील काम करतं आणि अंतराळावर देखील काम करतं. ज्या एकूण या परिसराचा बघितलं गेलं असलं पाहिजे की एकूण आपल्याकडे असलेल्या पावसाचा जो काही कॅचमेंट एरिया जो आहे त्यावरती आधारित आहे आणि खाली स्ट्राटा कसा सेटल होत प्रयत्न करतं ते. आणि त्यामुळं हे केवळ आपलं अमरावतीत नाही, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आता बीड जिल्ह्यामध्ये झाला, सोलापूर जिल्ह्यात देखील भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. ही अनेक ठिकाणी मायक्रो भूकंपाची आपली मालिका महाराष्ट्रात आहेच आहे.
नाही, पण त्याची जर ते प्रशासनाकडून अजून पर्यंत झाली नाही आणि दुसरी
ही खोली आहे. प्रशासन देखील आता त्याच्याकरता 2 दिवसामध्ये जे मायक्रो सिस्मोग्राफ जो आहे, हे सेन्सर जो आहे तो देखील बसवणार आहेच आहे. त्यामुळे त्याच्याकरता प्रशासनाला त्याला दोष देण्यात काही अर्थ नाही आहे. ते त्याची ते पद्धतीने जो वेळ असेल, जी यंत्रणा ज्या लागणार आहे ती यंत्रणा बसवणार आहेतच. त्या आत्ता फक्त आपला भाग आहे की आपण या भागातील अति शालो आहेत, ही भूकंप जे आहेत ही खोलवर नाही आहेत. त्यामुळे उथळ असल्यामुळे होतं काय, त्या गावाच्या आसपासच जाणवत आहे, लांबपर्यंत तीव्रता जात नाही आहे आणि त्यामुळे घाबरून जाऊ नका, एवढंच आवाहन या ठिकाणी करायचं आहे.
जसं की आपण सर्वांना परिचित आहे की गेल्या 1.5-2 महिन्यांपासून शिवणगावचं जे आहे, शिवणगाव पेरीफेरी पकडून याच्या 4 ते 5 किलोमीटरच्या परिसरात, मग शिरसगाव मोझरी असू द्या, शेंदोळा असू द्या किंवा फतेपूर असू द्या, या ठिकाणी भूकंपाचे सौम्य धक्के हे नागरिकांना जाणवायला लागले होते. गेल्या आठवडाभरापासून याची तीव्रता म्हणा, इंटेन्सिटी आणि फ्रिक्वेन्सी वाढत चालली होती. त्याच अनुषंगाने आपण आज श्रीनिवास औंधकर सर, ज्यांचा भूगर्भशास्त्र आणि अंतराळ या दोन्ही विषयात ते तज्ज्ञ आहेत, त्यांनी नांदेडमध्ये अशाच जे रहदारीच्या वस्तीमध्ये असे जवळपास 825 भूकंपाची नोंद झाली होती, त्याचाही अभ्यासाचा अनुभव साहेबांना आहे. तर म्हणून माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या विशेष विनंतीवरून सर आज संभाजीनगरहून आज इथे आले होते. गावकऱ्यांच्या त्यांनी शंका प्रेझेंटेशनच्या मार्फतही दूर केल्या, त्यांची प्रश्नोत्तरांनाही त्यांनी उत्तरं दिली आणि बऱ्यापैकी आज आपण असं अजूनही आपली जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाची टीम ही 24 ऑक्टोबरला इथे व्हिजिट करून गेली शिवणगावमध्ये. त्याचा अहवालही आपल्याला काल त्यांनी RD सरांना पाठवला आहे आणि आज आपल्याला ते बाय सुद्धा देणार आहे. ही टीमसुद्धा तिवसामध्ये पोहोचलेली आहे आणि थोड्याच वेळात शिवणगावला येईल. आणि जसं आपण नागरिकांची चर्चा होती, त्या दिवशी मागणीही केली होती बऱ्याच लोकप्रतिनिधींनी, त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी महोदयांनी GSIच्या टीमलाही त्यांना आदेश केले की तुम्ही जे सिस्मोग्राफ आहे ते लोकल या ठिकाणी या गावात शिवणगावमध्ये बसवा. त्या अनुषंगानेही पुढची कारवाई करण्यासाठी GSIची टीम आज त्याच्यावर काम करेल. त्याच्यामुळे आज पुन्हा एकदा मी नागरिकांना माननीय श्री औंधकर सरांच्या अनुमतीने किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा आश्वस्त करू इच्छितो की आपण घाबरण्याचं बिलकुल कारण नाही आहे. हे छोटे सौम्य धक्के आहेत आणि हे लवकरच थांबतील. जसं आतमध्ये शेंदोळा दसकटमध्येही असे धक्के जाणवायचे, काही दिवस ते जाणवले आणि नंतर त्याचा काही कुठे दुष्परिणाम झालेला नाही किंवा मोठ्या भूकंपाचा ते परिवर्तितही झाले नाही. त्याच्यामुळे त्याच प्रकारचे हे सौम्य धक्के आहेत आणि हेही काही दिवसात सेटल होतील. त्यामुळे नागरिकांनी कृपया घाबरून जाऊ नये. धन्यवाद.